मी आपला मित्र श्रीधर, आपले krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणत होते, भाऊ तुमचा प्लॉट दाखवा, कपाशीचा प्लॉट दाखवा, आम्ही तुमची सगळं व्यवस्थापना करत आहात, पण तुमचा प्लॉट दाखवा एकंदरीत. त्यासाठी मी शेतकऱ्यांना जवळपास माझा 110 ते 15 दिवस झालेले आहेत माझ्या कपाशीला. जवळपास 25 मेची माझी लागवड आहे आणि लागवड करत असताना मी मिरगाच्या अगोदर केलेली आहे, जूनच्या अगोदर, जेणेकरून मी पाणी देऊन ही लागवड केली होती. आणि 25 मेला मी कापसाची लावून केलतो जवळपास. त्या कपाशीचे जात निवडत असताना मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, सर्वप्रथमतः मी EVS 7067 ही जात निवडली होती. आणि जात निवडत असताना मित्रांनो सर्व गोष्टीचा विचार करून मी जात निवडलेली होती. हा माझा एकंदरीत 110 ते 115 दिवसाचा कपाशी आहे. आपण पाहू शकता एकंदरीत, आपण एकंदरीत बघा, आपण सध्या आपल्या कपाशी ह्या स्थितीमध्ये आहे. पूर्णतः एक माझी चूक झाली मित्रांनो, जवळपास मी कपाशी ही 7 फुटावर लावायला पाहिजे होती, पण माझं एकंदरीत 4-5 फुटावरती कपाशी लागवड झाल्यामुळे एकंदरीत माझी कपाशी दाटून गेली. त्यामुळे मी शक्य जेवढं होईल तेवढं कपाशी ही दूर लावली पाहिजे, जेणेकरून आपल्या कपाशीमध्ये हवा खेळती पाहिजे. मित्रांनो एकंदरीत आपण पाहू शकता माझ्या कपाशीची अवस्था काय. मित्रांनो हे पाहू शकता, 1 2 3, कुठे 3, कुठे 4, कुठे 5, हे असे पूर्णतः बोंड लागलेले आहेत मित्रांनो. आणि अजून वरती कळव्याचा अजून चालूच आहे. मित्रांनो मी कपाशीचा हा शेंडा खुडलेला नाही, जेणेकरून तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये प्रयोग म्हणून मी हा कपाशीचा शेंडा खुडलेला नाही, कारण की मला पाहायचं होतं या बोंडाचं प्रमाण अति असल्यामुळं मला या कपाशीवरती जवळपास लाकडं वरती राहून याला ताराचं नियोजन करायचं आहे. त्यामुळे मी थोडंफार म्हणून मी कपाशीचा शेंडा खुडलेला नाही. जवळपास याची हाईट जवळपास 6 फूट ते 6.5 फूट गेलेली आहे एकंदरीत तशी आहे. पण याचं नियोजन काय होतं त्याच नियोजन आणि आपल्या चॅनलवरती मी पूर्णतः टाकलेलेच आहेत. खत नियोजन, फवारणी व्यवस्थापन हे पूर्ण नियोजन आपल्या चॅनलवरती टाकलेच आहेत. पण काही शेतकऱ्याचं म्हणणं होते की दादा आम्हाला तुमच्या कपाशीचं जवळपास लास्ट फवारणी कोणती केली त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन थोडंफार पाहिजे. मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, सर्वप्रथमतः मी लास्टची फवारणी घेत असताना जवळपास आपल्याला चांगल्या प्रकारे व चांगले बोंड आपले मजबूत व मोठी साईज झाली पाहिजे यासाठी कोणती फवारणी घेतली, आणि तसेच आपल्या कपाशीवरती रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कोणती फवारणी घेतली व तसेच आपले पातेगळ होऊ नये यासाठी कोणती फवारणी घेतली. आणि जर कोणी शेतकरी सध्या आपल्या कपाशीवरती पातेगळाचं प्रमाण जास्त झालेले आहे आणि पातेगळ होऊ नये आणि 1 ते 48 तासामध्ये पातेगळ रोखू शकता हा औषधामुळे, ते औषध कोणते आहेत तो व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेलाच आहे आणि मी स्वतः प्रयोग केलेला आहे. एक 24 तासातच त्या गोष्टीचा रिझल्ट आलेला आहे. तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन देतो अथवा व्हिडिओच्या शेवटी देतो, जेणेकरून तो व्हिडिओ ज्या शेतकऱ्याचे पाते गळत आहेत त्यांनी जाऊन तो व्हिडिओमध्ये टाकलेले फवारणीचे औषधं घेऊन प्रत्यक्षात आपल्या शेतावरती मारावे. आणि काही शेतकऱ्याचे काही समस्या असल्या तर कॉमेंटमध्ये सांगायला बिनधास्त काळजी करू नका, सांगत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा. मित्रांनो, एकंदरीत या कपाशीचं मी तुम्हाला सांगतो, जवळपास मी या कपाशीवरती तुम्हाला 110 कपाशी दिवसाची कपाशी ते 15 दिवसात झाली आहेत. सर्वप्रथमतः मी कपाशी लागवड 25 मेला केल्यानंतर जवळपास एक 25 दिवसानंतर मी तुम्हाला सांगतो 10-26-26 जवळपास एकंदरीत आपण हे पूर्ण प्लॉट आपला 1.5 एकरचा ह्या प्लॉट आहे. एकंदरीत याचं नियोजन मी संपूर्ण लास्टला तर सांगणारच आहे, पण एकंदरीत थोडक्यात मी सांगतो. 15-25 दिवसानंतर 10-26-26चा 2 बॅग टाकल्या होत्या, त्यासोबत मॅग्नेशियम घेतलं होतं 10 kg आणि त्यानंतर दुसरा जो खत व्यवस्थापन आहे ते पण आपण 10-26-26च घेतल्या होत्या, थोडंफार जास्त म्हणजे 3 बॅग घेतल्या होत्या, जेणेकरून तेव्हा कपाशीची उंची म्हणजे वाढ अवस्थेमध्ये सुरू झाली होती, त्यामुळे आपण थोडंफार प्रमाणात जास्त आणि त्यासोबत जवळपास थोडंफार एक 25 kg potash घेतलं होतं आणि युरियाचं अजिबात प्रमाण वापरलं नव्हतं. तिसऱ्या खत व्यवस्थापनेमध्ये मात्र जवळपास 10-26-26 2 बॅगा, DAP 1 bag आणि पोटॅशचं 1 बॅग आणि सल्फरची एक 25 किलोची 1 बॅग आणि मिक्स मायक्रोन्यूटनचं जवळपास एक 25 किलोचं आपण वापरलं होतं. असे पूर्ण व्यवस्थापनाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेतच. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो मी या कपाशीवरती शेवटची फवारणी कोणती केली मी. मित्रांनो, सर्वप्रथमतः रस शोषण करण्याचा प्रादुर्भाव किड्याचा जास्त होता, त्यामुळे मी जवळपास पोलीस औषध घेतलेलं आहे, जेणेकरून 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी व तसेच त्यासोबत एक बुरशीनाशक घेणे चांगली आवश्यकता असते. बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. आपण बुरशीनाशक घेत असताना त्या बुरशीनाशकामध्ये जवळपास सल्फरचं प्रमाण असलं पाहिजे, ह्या पद्धतीने बुरशीनाशक घ्यायचं. मी तुम्हाला सांगतो, बुरशीनाशक घेत असताना हारू सुमोटोमा कंपनीचा हारू बुरशीनाशक घेतलेलं आहे. व मित्रांनो मी याची कळा एकदम हिरवीगार शेवटपर्यंत राहण्यासाठी आणि काही पातेगळ झाली होती दुसऱ्या ब्रँचेस फुटण्यासाठी व पातेगळ दुबारा होऊ नये यासाठी मी जवळपास पाटील बायोटेकचं झकास 10 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी हे वापरलं होतं. व तसेच मित्रांनो जवळपास मला कुठे कुठे जवळपास आळीचा प्रादुर्भाव दिसला होता. त्याच्या अगोदर आम्ही जवळपास तिसऱ्या फवारणीमध्ये प्रोफेक्स सुपर वापरलं होतं, जेणेकरून प्रोफेक्स सुपर वापरताना थोडंफार फुलाच्या प्रमाणामध्ये वापरलं होतं, जेणेकरून आळीचा प्रादुर्भाव वापरू नये. भरपूर शेतकऱ्याला प्रश्न पडतो की प्रोफेक्स सुपर किती प्रमाणात वापरावं. त्या शेतकऱ्यासाठी मी सांगतो, प्रोफेक्स सुपर वापरत असताना मित्रांनो कमीत कमी जास्त जर अळीचा प्रादुर्भाव असला तर 30 ml वापरायचं आणि कमी असला तर तुम्ही 22, 23, 24, 25पर्यंत वापरू शकता. जास्त जर काय होतं माहिती आहे का, जास्त परफेक्ट प्लस वापरल्यानंतर आपल्या कपाशीचे पानं जे आहेत ना कडक होतात आणि कडक झाल्यामुळे शेतकऱ्याला काय वाटते, आमची कपाशी जळाली. तसं काही नसते, थोडेफार प्रमाणात कडक होतात आणि 2-4 दिवसानंतर लगेच नॉर्मल स्टेजमध्ये येतात. मित्रांनो, असं एकंदरीत हे होतं. कीटकनाशक मी लास्टच्या याला कीटकनाशक घ्यायची काही आवश्यकता वाटली नाही मला, जेणेकरून बोंड पूर्णतः लागल्यामुळे आपल्याला काही आवश्यकता वाटल्या नसल्यामुळे मी कीटकनाशक घेतले नाही. आणि बुरशीनाशक घेत असताना मात्र एवढं ध्यानात ठेवायचं की मित्रांनो, सल्फरमध्ये ज्यामध्ये बुरशीनाशकामध्ये आहे तेच बुरशीनाशक घ्यायचं, जेणेकरून आपल्या सल्फर असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या जे बोंडाची साईज आहे, साईज वाढल्या जाते व आणि साईज वाढल्यामुळे आणि बोंडाची जे चकाकी आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने आणि मधला जो बोंडाचा भाग आहे तो जास्त प्रमाणात जसं वजनदार होण्याचे मदत होते. मित्रांनो, असे शेतकरी अशा प्रकारे होते आपलं हे तिसऱ्या फवारणीचं नियोजन. आणि आपण टॉनिक घेत असताना झकास घेतलेलंच आहे व काही शेतकऱ्याचं झकास भेटू शकत नाही काही शेतकऱ्याला, आणि झकास भेटल्या नसल्यामुळे मी तुम्हाला सांगतो सजेशन परफेक्ट प्लस, गायत्रीचं परफेक्ट प्लस बी आहे, त्याचं प्रमाण जवळपास 50 ते 60 ml आपण वापरू शकता. एक नंबर ते पण औषध आहे. आणि बाहेरचं स्वस्त, ज्या शेतकऱ्याला स्वस्तामध्ये मस्त वापरायचं आहे, ॲम्बिशन वापरू शकता, जेणेकरून एक नंबर बाहेरचं ॲम्बिशन आहे. व तसेच मित्रांनो, आणि आपल्याला जर काही शेतकऱ्याचं म्हणणं काय असते, आम्हाला अजून ब्रँचेस वाढल्या पाहिजे, त्या शेतकऱ्यासाठी 100% तुम्ही झकास मारा, 100% आपल्या कपाशीमध्ये फरक पडतो. आणि जास्त प्रमाणात काय शेतकऱ्याचं म्हणणं म्हणजे नियोजन नसल्यामुळे हाईट जर वाढली तर तुम्ही जवळपास 5 ते 6 फुटापर्यंत गेल्यानंतर शेंडे खुडू शकता, जेणेकरून आपल्याला ते औषध घेतल्यानंतर पण दुसऱ्या ब्रँचेस फुटून जवळपास आहे बघा, दुसऱ्या ब्रँचेस फुटून अशा कळव्या फुटू शकतात, दुसऱ्या हे बघा, दुसऱ्या ब्रँचेस फुटून याला पण दुसरे बघा आपण एवढे बोंड लागत आहेत एकंदरीत. अशा प्रकारे आपण लास्टची फवारणी घेतली होती मित्रो. असा होता आजचा कपाशीवरती लास्टच्या फवारणीचं नियोजन. आणि या कपाशीचे नियोजन पूर्णतः काय केलेलं आहे मी आपल्या चॅनलवरती पूर्ण प्लेलिस्टच टाकलेली आहे, ते व्हिडिओ आवश्यक जाऊन पाहावा. आणि काही शेतकऱ्याचे म्हणणं होते की दादा आता कपाशीचं जवळपास हे झालेलं आहे, सोयाबीनचं पण जवळपास लास्टची फवारणी झालेली आहे, सोयाबीनला पण लास्टची फवारणी आम्हाला सांगा. त्या शेतकऱ्यासाठी पण डिस्क्रिप्शनमध्ये मी जवळपास एकंदरीत व्हिडिओ टाकतो, ते सोयाबीनला लास्टची फवारणी कोणती करावी त्याबद्दल ते व्हिडिओ आपण लास्टची फवारणी ज्या शेतकऱ्यांनी केली नाही ते व्हिडिओ आपण जाऊन पाहावा, जेणेकरून आपल्याला पूर्णतः मदत मिळेल आणि लास्टची फवारणी करता येईल. आणि काही शेतकऱ्याचे कॉमेंट येत होते की दादा आम्हाला जवळपास आता हरभऱ्याचं नियोजन काय आहे तुमचं आणि कोणत्या पद्धतीनं हरभऱ्याचं काय नियोजन करायचं, आम्हाला थोडंफार सहकार्य करा आणि सांगा. त्या शेतकऱ्यांसाठी मी सांगतो, मी जवळपास हरभऱ्याचं नियोजन करत असताना बियाणं कोणतं निवडावं आणि बीज प्रक्रिया कोणत्या प्रकारे करावी आणि बीज पेरत असताना एकरी किती kg पेरायला पाहिजे ह्याचं संपूर्ण सविस्तर एक व्हिडिओ मी टप्पेवाईज व्हिडिओ ऐकणे पूर्णतः मी आपल्या चॅनलवरती टाकणारच आहे. अजून जवळपास एखादी 7 दिवसाच्या नंतर ते मी हरभऱ्याचं पूर्ण नियोजन आपल्याला सांगणार आहे. तरी आपण कोणती नवीन शेतकरी असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑल करून ठेवा, जेणेकरून हरभऱ्याचं नियोजन टाकल्या टाकल्या आपल्या चॅनलला आपल्याला नोटिफिकेशन आलं पाहिजे आणि आपल्याला हरभऱ्यात जास्त उत्पादन काढायला मदत झाली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो मित्र, असे भरपूर शेतकऱ्याचे मला प्रतिसाद येत आहेत, फोन येत आहेत, दादा तुम्ही सांगलेले आम्ही औषधं वापरलेलं आहात, 100% रिझल्ट एकदम चांगल्या पद्धतीने देत आहेत. जवळपास मला मी छत्रपती संभाजीनगर इकडं जवळपास लातूर आणि इकडं पाहिलं तर किनवट, माहूर आणि पुसद जवळपास इकडले सर्व जास्त करून मला जवळपास छत्रपती संभाजीनगरहून कॉल येत आहेत, पुसदहून कॉल येत आहेत आणि लातूरवरतून पण कॉल येत आहेत. या शेतकऱ्यांना मी 100% मी आश्वासन देतो की असेच तुम्हाला मी शेवटपर्यंत सहकार्य करत राहील. आणि मी एक सर्वसामान्य शेतकरी असल्यामुळे जवळपास त्यांना पण माहीत झाले की हा कोणत्या कंपनीचा ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, हा एक सर्वसामान्य शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला जे अवेलेबल माहिती असते ॲक्च्युअल, तीच ॲक्च्युअल उत्पादन काढण्यासाठी माहिती देत आहे, म्हणून ते शेतकरी जवळपास माझ्याकडून माहिती घेत आहेत. म्हणून मी अशा शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की जेणेकरून माझे व्हिडिओ बघून, माझे पूर्णतः नियोजन बघून आपण पण त्या प्रकारे नियोजन करत आहात आणि आपल्या उत्पन्नात यावर्षी 100% भर 100% होणार म्हणजे होणार. जवळपास अशा शेतकऱ्यांनी जवळपास माझ्या नियोजनाखाली केल्यानंतर ते सुद्धा स्वतः सांगणार आहेत की मी अशा शेतकऱ्याची काही मुलाखत पण घेणार आहे, जेणेकरून जाऊन सध्या मला जाणं होत नसल्यामुळे मी अशा शेतकऱ्याकडे जाणार आहे आणि प्रत्यक्षात त्यांची मुलाखत घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे, काय फरक पडला काय नाही आपण सांगलेले औषधं. व तसेच आपण काही शेतकऱ्याचं म्हणणं होतं की सोलार, आपण एक सोलारचा व्हिडिओ टाकला होता, आमच्या शेतामध्ये सोलारचं इन्स्टॉलेशन झालं होतं, त्यावर उगा आपण एक व्हिडिओ टाकलं होतं. काही शेतकऱ्याचं म्हणणं होतं की सोलारवर आम्हाला पूर्णतः व्हिडिओ पाहिजे दादा, अर्ज कसा करायचा, कुठून मंजुरी भेटते काय नाही आणि मोटर वगैरे, त्यांच्यासाठी पण मी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण त्याला थोडं टाईम आहे, कारण की सध्या सोलारच्या सिस्टमचं थोडं साईट म्हणजे बंद आहे, तर त्यामुळे मी चालू झालं कीच तुम्हाला मी कळवलं आणि अर्ज कसा आणि कुठून कसा करायचा याबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. चला तर मग असं एकंदरीत आपल्या प्लॉटचं असं नियोजन आहे. मला एवढंच वाटतं की हा प्लॉट जवळपास दाटून गेलेला आहे, त्यामुळे हे प्रयोग होता यावर्षी. पुढच्या वर्षी आपण एकंदरीत जवळपास 8 ते 7 फुटावर कापूस लागवड करणार आहे. त्यामुळे एकंदरीत प्रयोग करताना आपला सक्सेसफुल प्रयोग झाला, एकदम कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघते. जवळपास एकरी मला जवळपास नाही नाही म्हटलं तरी 30 क्विंटलचा उतारा 100% निघू शकतो, असं मी तुम्हाला 100% गवाही देतो. आणि जर कोणत्या काही शेतकऱ्याची समस्या असेल तर कृपया कमेंटमध्ये सर सरळ सरळ सांगत जा. मी 24 तास आपल्यासाठी तत्परच आहे. मी कोणत्या काही कंपनीचं वगैरे कोणतं काही ॲडव्हर्टाईजमेंट करत नाही भावांनो. मी एक सर्वसामान्य शेतकरी आपल्या शेतात जे तेच औषधं प्रयोग करतो, जे आपल्याला रिझल्ट देतात तेच तुम्हाला मी सांगतो, जेणेकरून मग अशा प्रकारे आपलं असं नियोजन होते. एकंदरीत मी इथं रजा घेतो आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.